आत्या मीराबाई अशी सांगे ज्याला त्याला, आत्या मीराबाई अशी सांगे ज्याला त्याला, माझा लाडाचा भिवा ग आता बॅरिस्टर झाला, माझा लाडाचा भिवा ग आता बॅरिस्टर झाला. आत्या मीराबाई अशी सांगे ज्याला त्याला, आत्या मीराबाई अशी सांगे ज्याला त्याला, माझा लाडाचा भिवा ग आता बॅरिस्टर झाला, माझा लाडाचा भिवा ग आता बॅरिस्टर झाला. माझ्या भीमाला लय शिकावं आणि वकील डॉक्टर व्हावं, माझ्या भीमाला लय शिकावं आणि वकील डॉक्टर व्हावं, एका माराच्या पोरानं आणि विलायतीला जावं, एका माराच्या पोरानं आणि विलायतीला जावं. विचारा माझी पित्याची पूर्ण करुनी तो आला, विचारा माझी पित्याची पूर्ण करुनी तो आला, माझा लाडाचा भिवा ग आता बॅरिस्टर झाला, माझा लाडाचा भिवा ग आता बॅरिस्टर झाला. लय शिकून आलाय बुक माझी हारली तान भूक, लय शिकून आलाय बुक माझी हारली तान भूक, सुभेदार बंधू माझा नाही बघाया कौतुक, सुभेदार बंधू माझा नाही बघाया कौतुक. कसा निरोप धाडू ग बाई मिया कैलासाला, कसा निरोप धाडू ग बाई मिया कैलासाला, माझा लाडाचा भिवा ग आता बॅरिस्टर झाला, माझा लाडाचा भिवा ग आता बॅरिस्टर झाला. आत्या मीराबाई अशी सांगे ज्याला त्याला, आत्या मीराबाई अशी सांगे ज्याला त्याला, माझा लाडाचा भिवा ग आता बॅरिस्टर झाला, माझा लाडाचा भिवा ग आता बॅरिस्टर झाला. सुनबाई रमा ग सांग तुझ्या तू साहेबाला, सुनबाई रमा ग सांग तुझ्या तू साहेबाला, गाणं आनंदाचं न सांगीन साऱ्या.